जाणार उद्या खोंबार काढायचं चाललंय त्याला. साईडमध्ये बाजूला कापून करायचं. ते काय कर सत्तर काय करायचं?
ते सुकणार होता ते.
राम सुद्धा पूस जरासं ते काय चिर चूर काय करायचं? पाळली तर नाही.
त्याचं कामच मोठं आहे. तो म्हटलं असं दाखवायचं चांगलं.
हां,
परत मग आता फक्त प- हे लेग पीस आणले ते.
लेग पीस आणले ते.
हम्म. मोठं ते अक्कच्या अक्कच आणाय म्हणत होता.
हां.
अर्धा किलो.
तुम्ही नाटकं लई झाले. काय सत्तूर आणायची काय गरज आहे?
ते दिसतं भारी.
सुरी ह्याला कांद्याला सुरी पाहिजे.
मग बघ सरळ ते ह्यानं पाळीनं काप आणा का नाही ते काप उठ टा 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 टा.
थांबा थांबा, मी साईडला
तर काय झालं?
हे कॅमेरा आहे ह्याच्यात.
साईडला ठेवतो तिकडे.
ते माझ्याकडे पाहिजे ते मी फिरता घेतो.
असाच चिरूया.
लांबडा चिरायचा
हे पहिला कट करा.
मस्त तिकडे जाळ लागलेला आहे.
टोमॅटो आणलायस काय?
तुम्हाला किती लागणार? तिकडून जाळ लगेच गरम असतो.
मग जाळ कसला घातला तराटच.
ते ठेवून ये कुठं तर कॅमेरा. तू पण ये आणि कुठं तर ठेवून ये कॅमेरा.
हा
एकदम लांब नाही. दोन बास होईल मला. दोन बास होईल. दोन बास.
इकडं मिस होणार रे काही काही मग सीन.
काय ते
लांब म्हटलं गेलं की इकडलं सीन मिस होत.
जरा ते हातावर दे माझ्या, थोडंसं दे. आज टोमॅटो किती आहेत?
पाच सहा आहेत.
असं आहे मग ते
दही जरा आणायला पाहिजे ना, कोशिंबीर राहिले जे काही केले
तो तेवढं ते हातावर दे माझ्या. आता चिर.
किती झिरो
आता दो दोन तीन तीन
ह्याला सुक्याला तीन आहेत, तीन आहे.
सुक्याला हो. हळद आणलेच काय?
हळद आणली की सगळं ते बघितलं नाही ना मला.
ह्या पुडीतच असेल. नमस्कार मंडळी, निसर्ग सफरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत रानात आणि रानात आमचा बेत आहे आज मस्तपैकी चिकन बनवायचा, गावरान चिकन.
गावरान चिकन आहे. गावरान गावरान चिकनचं नाव आहे.
तर आम्ही बनवणार आहोत चिकन सुक्का, kolhapuri chicken sukka आणि चिकनचा रस्सा मस्तपैकी. इथं आहेत आमचे मामा जे आज आचारी झालेले आहेत आणि तिकडे आहे स्वरूप जो मामांना मदत करतोय कांदा टोमॅटो चिरून द्यायसाठी.
नाही, ते पाणी वत वत ते पाणी
तर अशी तर्री आलेली आहे मस्तपैकी आमच्या रश्श्याला.
काय आलेले
तर्री तर्री कट.
ते असं करू काय असं?
हम्म काय करायचंय ते कर.
सांडशील
तर आमचा रस्सा बनवून तयार आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही सुरुवात करणार आहोत चिकन सुक्यासाठी.
चिकनच्या.
ए दादाला दाखव
दादा ये
कॅमेरात दिसते का?
इकडे आहेत आमचे स्वप्नील खोत, जे थेट थेट प्रक्षेपण व्हॉट्सअप कॉल थ्रू.
झोपल्यात आता उठलेत. थेट प्रत्येक प्रक्षेपण मुंबई. आमचा आचारी बघ, हा आचारीला काम लावलंय.
सांडशील
काय लागत असलं तर सांगा मामा.
मग काय नाही लागत.
काय करतेस ते?
अरे गाडा कुठं लोळतं हे महत्वाचं आहे ना. गाडा कुठं लोळतो बाळा?
ते तेल बिल टाकते लगी.
मग होय ते गाडाव गादीवर
तर मस्तपैकी आता चिकन सुक्याची तयारी केलेली आहे आम्ही. कांदा टाकलेला आहे तेलात.
आणि त्याची घे की शूटिंग
ते असं टाकायचं रे, असं पडलेलं असतं का ते कट कट मध्ये
सगळी टाक.
लागली टाकून त्याला.
टाक भाजून घे सगळं आधी.
हा टाक टाक
किती टाकू?
बघू. टाक जरा, सगळी नको. बस बस, अरे सगळी लई झाली, ठेव ती पुडी काढून, जरासं कमी कर.
कडू कडू व्हायची
बस बस बस, चटणी टाक.
मस्त.
आता चिकन टाक. जाळ लई केलाय,
ते ह्याच्यामुळे ते टाकलं नाही, लाकूड मागवलं जरा हे त्या ह्याच्यावर शिजू देऊ जरा.
थांब की जरा. हां, आता का नाही स्वप्नील,
पाणी
आता का नाही काय स्वप्नील सरू, एक काम करतो, जाळ एकदम कमी कर, नॉर्मल कर, बाहेर ते सगळं काढ.
एक दोन काट्या काढ मोठ्या त्या बाजू,
एवढा नको,
हां चालते, बारके मोठे मोठे काढ.
बारक्या असू दे.
हां पहिले चेक कर, पाणी नॉर्मल टाक आणि जाळ लाव, थोडंसं टाक.
इथं ठेवू दे. पाणी टाकू काय जरासं?
हां येऊ दे. हां बस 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 पाणी.
आहे तेवढं जरा जरा लावायचं.
हां बस. हां मग आहे अजून टाईम. तुमचं शूटिंगचं बघा किती काय करायचं होय नाही तर
शूटिंग पूर्ण खत्त्यापर्यंत घ्या.
पूर्ण खात्यापर्यंत घेणार आहेस?
असं आहे.
काय काय कसं कसं परत परत
या कांदा, या कांदा, या कोथिंबीर,
या टमॅटो.
या पाणी हमारी कोथिंबीर.
ती
मला ते ग्रेव्हीतलं आवडतच नाही, ते ग्रेव्ही
झाकण शिस्ती स्वरूप सटकल बाबा,
गणेश दादाला ह्याला
ऍसिडिटी लई होती.
स्वरूप सटकल, झाकण ठेव शिस्तीत.
नाही, ते इकडे कोणी आहे म्हणून म्हणतो. डबल डबल टाकतो म्हणजे उचलायला येईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची मेजवानी तयार आहे. इकडे बघाल तुम्ही, कुठे गेला दिसतंय का नाही बाबा? हा, इकडे आहे चिकन सुक्का, तिकडे चु चुलीवर आहे चिकन रस्सा. आता फक्त ताव मारायचा बाकी आहे. आणि इकडे कुत्रा वाट बघत आहे केव्हा त्याला हाडकं खायला मिळतील. आशेनं आमच्याकडे बघत आहे.
हे वाढायला आता आपल्या ताटची चालू आहे. आणि हे आमचे निसर्ग सफरचे ओनर, प्रोड्युसर, डायरेक्टर सगळेच,
होस्ट आणि दोस्त.
होस्ट आणि तुमचा दोस्त.
तर मित्रांनो, आम्ही जेवायला चालू करत आहोत, तर तुम्ही या.
ती हे
ते चिकट तर नाही का ओलं असल्यामुळं. हा वय त्याचं हलवून मग तुला घे ते लेग पीस बीस पीस सगळं काय तुला घ्यायचं ते घे, मला नको, तुला घे.
ते लेग पीस तुम्हाला आणि गणेश दादा तुम्ही खा.
हां
मी हाड मी काय जास्त लेग
तुला काय खायचं खा. ॲक्च्युली चिकन कमी करायचं आहे, पण ते वाढायला लागलं प्रमाण. मस्त ह्याचा फोटो मारू ना बा.
मस्त खावा.
अरे एवढं नको
द्या दणका.
एवढं कुठं
इकडे
आह, झणझणीत चिकन झालेलं आहे.
तुला घे की.
नाही
मस्तपैकी ग्रेव्ही आणि तर्री
कसलं चिकन झालंय बघ स्वरूप
कसलं दिसतंय बघा इथे.
खतरनाक.
झालं की नाही?
होय,
त्या फोटोवर आतल्या पातेल्या जरा घे तुला. हा तुला ते हे घे म्हणजे मसाला
मला ग्रेव्ही
मस्तपैकी ग्रेव्ही.
हा ते घे तुला घे, घे तुला आवडतं ना ते.
लय नको, ग्रेव्ही लय ग्रेव्ही लय नको, ग्रेव्ही तुम्हाला घ्या.
आता घ्या
चला करा सुरुवात.
अजून आहे
त्याचा फोटो मार, हलवू नकोस की कटाचा फोटो मारा पाहिजे होता ॲक्च्युली.
आहे की कट आहे.
मस्तपैकी कट आणि रस्सा
तुला मला त्यातलं मटण नको, फक्त रस्सा जरा सोड.
द्या दणका.
चिकन लेग पीस घे.
गरम आहे,
नाही खरं सांग, खाऊन बघ चिकन कसं झालं.
जरा थंड होऊन दे. मग ये. मग झालं.
भाजतंय राव
लई लई गरम आहे.
<laughs> गरम आहे. पाहुणा आलेला आहे, तो पण चिकन खायला बसणार आहे, पण त्याला आम्ही शेवटी सगळ्यात देणार आहे. नाही दाद्या,
सगळ्यांचं कार्य
तांब्या इकडे.
स्वरूप आपल्याला हे रसा भरपूर होईल. ट्रॅक्टर बघू उद्या कधी आहे तो जरा उचलू लागेल.
कसं काय?
एकदम बेस्ट. आमच्या पप्पांच्या हातची क्वालिटी म्हणजे नाद खुळा. कोल्हापुरी.
तुला धर, तुला धर.
द्या मामा दणका, काय सुट्टी देऊ नका.
कारण म्हणून तर मी उचलायसाठी
पट्टा बदललेला घेऊ नको.
स्वरूप जरा ढिला कर पट्टा, जागा बनव जरा.
जेवण खास झालं.
चिकनची टेस्ट बघायची आपल्याला. चिकन, कांदा,
टमॅटो,
टोमॅटो, तंबाटू, रस्सा, एक नंबर.
तर मित्रांनो, रानात खायची काय मजाच वेगळी.
गणेश सकाळचं लवकर यायचं एक दिवस, काम करीत करीत खायचं.
हा चालतंय.
काय राणी सांगू मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. ह्या गाण्याच्या ह्याच्यात मी तर इकडे आहे, पण आमचा गणेश दादा तिकडे झोपलाय. काय चला उठूया, त्याला जायची वेळ झाल्या. ठीक आहे. ए गणेश दादा झोपलाय नुसतं. हे बघा सगळं दिसतंय का? सगळं साहित्य तसं पडलंय, निवांत झोपून टाकलाय. आता तुम्हाला दाखवतोस.
ए गणेश दादा, ए अरे जायचं आहे आपल्याला, उठ. बरं, चिकन कसं वाटलं सांग,
लय मस्त झालेलं जेवण खाऊन
आणि रानात जेवायची मजा कशी असते?
तर जबरदस्त जबरदस्त मजा असते. खाऊन अशी सुस्ती आली की वाटतं इथंच आता झोपावं. मस्तपैकी इकडे चिमण्यांचा याचा आवाज बिवाज येतोय, गार हवा चालली आहे, मस्त इथंच झोपावंसं वाटायला लागले. तर व्हिडिओ तुमचा तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे जरूर कळवा.
बर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.